तर आपण आज पुण्यातला चौथा मानाचा Ganpati जो आहे तुळशीबाग Ganpati विसर्जनासाठी आलेला आहे आणि या Ganpati बाप्पाचं विसर्जन सध्या होत आहे. मानाचा चौथा Ganpati पुढच्या काही क्षणात या ठिकाणी विसर्जनासाठी आपण बघतोय ही दृश्य. मानाचे 5 Ganpati विसर्जनासाठी आलेले होते, त्यापैकी चौथा मानाचा तुळशीबाग गणपतीचं पुढच्या काही क्षणात विसर्जन होणार.
बाबा बाबा बाबा, अरे
पुण्याचा मानाचा चौथा Ganpati बाप्पा जो आहे तो यावेळेस आपण बघतोय कशा पद्धतीनं विसर्जन होत आहे आणि चौथा मानाचा तुळशीबाग गणपतीचंही विसर्जन झालेलं आहे.
डोकं आलं राव, लाईव्ह चालू आहे. थोडं तिकडे जा.
तर अशा पद्धतीने आपण बघतोय पुण्यातल्या 4 मानाच्या Ganpati बाप्पांचं यावेळेस विसर्जन पूर्ण झालेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.